सोयगाव भागात अवैध गर्भपात केंद्रावर पोलिसांची धाड बोगस डॉक्टरसह चार संशयित ताब्यात मालेगावात सोयगाव भागातील एका बोगस डॉक्टराकडून अवैध गर्भपात सुरू होता त्या अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व जिल्हा आरोग्य विभागाने एकत्रितरित्या धाड मारत कारवाई केली आहे मालेगावातील सोयगाव भागातील एका बंगल्यात सुरू होता हा सर्व प्रकार बोगस डॉक्टर दोघं महिलांसह चार संशयितांना अवैध गर्भपात करताना रंगे हात पकडले अनेक दिवसापासून एका बंगल्यात हा अवैध गर्भपाताचा प्रकार सुरू होता अशी गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे गर्भपात सुरू असलेल्या महिलेला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे दरम्यान बच्चा शॉपिंग सेंटर येथे साई संजीवनी सेवाभावी क्लिनिकमधील उपचाराच्या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत व त्यांच्या हाताखालील अश्विनी गायकवाड राहणार शरदनगर कलेक्टर बट्टा मालेगाव दुसरी मनीषा टाकडकर गिरणा स्टील पेट्रोल पंपाच्या मागे अयोध्यानगर किशोर जाधव राहणार अयोध्यानगर विनोद भगवान जाधव राहणार जयराम नगर शेगाव यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना ते स्त्रियांची सोनोग्राफी बेकायदेशीर करीत त्यांना मुलगा आहे की मुलगी असे सांगून मुलगी असल्या असल्याचे असल्यास अस गर्भपात करत मालेगावातील स्वामी मेडिकल व नचिकेता मेडिकल एजन्सी येथून बेकायदेशीररित्या गर्भ पाळण्याच्या गोळ्या तसेच आवश्यक लागणारी औषधे सर्जिकल साहित्य साधने देऊन स्त्री भ्रूण हत्या करीत आहेत व लोकांकडून बक्कड पैसा उकळल्याच्या आरोपावरून मालेगाव महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे एसआय टी न्यूजसाठी गणेश शिंदे मालेगाव